27 मार्च 2025ला विधान परिषदेच्या 5 जागांसाठी निवडणूक होणार आहे आणि या 5 जागांसाठी वेगवेगळ्या उमेदवारांची चर्चा देखील मोठ्या प्रमाणात रंगली आहे. पण मात्र एक नाव असं आहे ते म्हणजे लक्ष्मण हाके यांचं. लक्ष्मण हाके यांना सुद्धा विधान परिषदेची उमेदवारी मिळेल आणि लक्ष्मण हाके आमदार होतील अशी सुद्धा चर्चा जोरदार पद्धतीनं रंगली आहे. पण मात्र खरंच लक्ष्मण हाकेंना उमेदवारी मिळेल का आणि लक्ष्मण हाके आमदार होतील का हेच आपलं सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं. जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जर आपण पाहिलं तर लक्ष्मण हाके हे नाव चर्चेत आलं ते म्हणजे OBC आरक्षण बचाव समितीमुळं. एकीकडे मनोज जरांगे पाटलांनी मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी संघर्ष सुरू केला, मराठा आरक्षणाची मागणी लावून धरली, अमरण उपोषण केलं, मोर्चे काढले, मोठमोठ्या सभा घेतल्या. पण मात्र जेव्हा 14 ऑक्टोबर 2024च्या सभेतून मनोज जरांगे पाटलांनी थेट OBC मधूनच आरक्षण मिळवण्याची घोषणा केली तेव्हा मात्र लक्ष्मण हाके हे सुद्धा त्यांच्या निर्णयावर ठाम राहिले आणि OBC आरक्षण बचाव समितीच्या वतीनं त्यांनी थेट आंतरवाली सराटी गावापासून काही अंतरावरच असणारं गाव म्हणजे वडीगोद्री या ठिकाणी लक्ष्मण हाकेंनी अमरण उपोषण सुरू केलं. तसं पाहायला गेलं तर लक्ष्मण हाके हे त्यांच्या उपोषणामुळे चर्चेत आले आणि जरांगे पाटलांना वेगवेगळ्या पद्धतीनं उत्तरं देखील देऊ लागले. एकीकडे मनोज जरांगे पाटील आरक्षण मागत होते तर लक्ष्मण हाके हे विरोध करत होते. त्याचबरोबर राज्यामध्ये 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुका सुद्धा पार पडल्या. आता लोकसभा निवडणुकीमध्ये महायुतीला जोरदार फटका बसला, पण मात्र विधान परिषदेला मोठा फायदा झाला. आता हा फायदा कशामुळे झाला, काय झाला हे आपण सगळं पाहिलेलं आहे. कारण की भाजपनं स्पष्टपणे सांगितलेलं होतं की भाजपचा DNA हाच OBCचा आहे. मग OBCच्या मतावरच भाजप पुन्हा एकदा सत्तेत आलं असं सुद्धा काही जणांनी सांगितलं. मग या सगळ्या सत्तेमध्ये येणाऱ्या भाजपच्या पाठीमागं लक्ष्मण हाके हे सुद्धा होते का असा देखील प्रश्न उपस्थित केला जात होता. पण मात्र या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला एकूण 239 जागा मिळाल्या, तर त्यापैकी 132 जागा ह्या केवळ भाजपला मिळालेल्या आहेत. मग भाजपकडून लक्ष्मण हाके यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली जाईल असं देखील काही जण सांगू लागले आहेत, कारण की त्यांनी विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात काम केलेलं होतं. लक्ष्मण हाके यांच्यामुळं विधानसभेला फायदा झाला होता असं देखील काही जण म्हणतात. पण मात्र या संपूर्ण गोष्टींचा जर आपण विचार केला तर एक गोष्ट आपल्या लक्षात येते की लक्ष्मण हाकेंना विधान परिषदेची उमेदवारी मिळणार नाही, कारण की लक्ष्मण हाके यांनी जर विधान परिषदेची उमेदवारी घेतली आणि निवडणूक लढवली ते जिंकून येतील, कारण की एकट्या भाजपच्या 132 जागा आणि महायुतीचे 239 जागा असल्यामुळं सहज त्या ठिकाणी पाचही उमेदवार निवडून येतील. पण मात्र यामध्ये लक्ष्मण हाकेंचा नंबर नसेल का असं आपलं एकंदरीत वाटतं. याचं एक महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे लक्ष्मण हाके यांनी आता आरक्षण बचाव समितीच्या माध्यमातून ते एक OBC नेते बनलेले आहेत. राज्यामध्ये सुद्धा त्यांचं नाव मोठ्या प्रमाणात चर्चेत आलं आहे आणि जर त्यांनी विधान परिषदेची उमेदवारी घेतली किंवा ते आमदार झाले तर मग हा सगळा जो खटाटोप होता, आंदोलनं होते, उपोषणं होते, हे फक्त आमदारकीसाठीच केले होते का असा देखील प्रश्न निर्माण होईल. आणि इथून पुढं जर काही आंदोलनं उपोषणं करायचे असतील तर मग समाज त्यांच्या पाठीमागं उभा राहील का असा देखील प्रश्न निर्माण होतो. पण मात्र सध्या तरी या संपूर्ण प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.